नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
आदर्शगाव हिवरे बाजारमध्ये नवागतांचे स्वागत. आदर्शगाव हिवरे बाजार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि यशवंत माध्यमिक विद्यालय या शाळेत सोमवार दिनांक सोळा शाळा प्रवेशोत्सव व नवागतांचे स्वागत करण्यात आले. या निमित्ताने शाळेत इयत्ता पहिली, पाचवी, आठवी आणि इतर वर्गात प्रथमच प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. पहिलीत दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ आणि रंगीबेरंगी फुगे देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक ठाणगे, प्रास्ताविक विजय ठाणगे यांनी केले. उपस्थित विद्यार्थ्यांना शालेय मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. तसेच पाटी, पेन्सिल, पट्टी, अंकलिपी आणि गोड जेवणही देण्यात आले. यावेळी बोलताना पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार म्हणाले की नवागतांना शाळेची भीती वाटते आणि कुतूहलही वाटते. यावेळी पवार यांनी पूर्वीचे शाळेचे अनुभव कथन केले. पूर्वी शाळांना शेणाने सारवले जायचे. पूर्वी दहावीपर्यंत शाळेत जाताना चप्पल, फुलपॅन्ट नसायची. अकरावीला गेल्यावर स्लीपर आणि फुलपॅन्ट मिळायची. तसेच मुलांना हरिपाठ, वृक्षारोपण, सहल, खेळ इत्यादी विषयीचे मार्गदर्शन केले. तर व्यसन आणि मोबाईलपासून दूर राहण्यास सांगितले. चांगले संस्कार, चांगला आहार, वैयक्तिक स्वच्छता, पैशांची बचत इत्यादी नाविन्यपूर्ण बाबींचे मुलांना मार्गदर्शन केले. यावेळी नगरचे तहसीलदार राजेंद्र शिंदे, आदर्शगाव संकल्प व प्रकल्प समितीचे वसंत बिनवडे, सर्व स्टाफ, सरपंच विमलताई ठाणगे, अध्यक्ष अर्चना ठाणगे, सहदेव पवार, एस टी पादीर, रोना पादीर, दत्तात्रय ठाणगे, पालक व ग्रामस्थ, शिक्षक उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.